सकाळी साखर कारखाना भुईंज या ठिकाणी मैदान संपन्न होणार आहे. 16 फेब्रुवारीला ओपनचं मैदान आहे. 1ला 1,11,000, 2ला 88,000, 3ला 77,777, 4ला 66,666, 5ला 55,555, 6ला 33,333, 7ला 22,222 आणि 8ला 11,111. या सुवर्ण संधीचा बैलगाडी मालकांनी चालकांनी लाभ घ्यायचा आहे.
गाड्या सुटल्या.
46 सुटला.
46 सुटला या मैदानातला आणि 46 मध्ये 10 गाड्या आणि 10 गाड्यात लढत चालवली. कोण होतंय सेमीला पात्र? सुंदर अशा गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पणा लागला. शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरनं टाप टाकला आणि गाडी सेमीसाठी पात्र केली.
बंटी ड्रायव्हर केंजळकर 54 मध्ये गाडी आणायला जायचं आहे. हा चिठ्ठी कुणाला घ्यायची असेल टेची या ठिकाणी बैलगाडी मालक उपस्थित आहेत. आपण आपली चिठ्ठी पलीकडूनच्या साईडला घ्यायची आहे.
गट क्रमांक 46चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक 46चा निकाल आहे. तास क्रमांक 5 मधून धावलेली गाडी काळवाई प्रसन्न काव्य मंगेशदादा चोंदे रुद्रापक्षा ग्रुप भुगा मुळशी या गाडी.